नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की डिप्लोमा प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. तर फॉर्म भरताना या चुका करायच्या नाही आहेत की ज्या मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि कशी संपूर्ण प्रक्रिया असते ही देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ आवडल्यास लाईक देखील करायचं आहे, तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि तुम्हाला दहावीला किती पर्सेंटेज होते हे देखील तुम्हाला कमेंट करायची आणि तुम्हाला एक्सपेक्टेड ब्रांच कोणती आहे, म्हणजे तुम्हाला कोणती ब्रांच आवडते, म्हणजे जसं की CO असेल, CM असेल किंवा मग AI असेल, मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल असेल, यापैकी कोणती ब्रांच आवडते ती या ठिकाणी कमेंटमध्ये लिहायची आहे आणि तुमच्या मित्रांना देखील शेअर करायचा आहे. आणि असे डिप्लोमाचे संपूर्ण व्हिडिओ याच्यावरती पडत राहतात आणि इतर माहिती देखील पडत राहते स्कॉलरशिप रिलेटेड. त्यामुळे आपल्या चॅनलला आत्ताच काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांना शेअर करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला माहिती आहे की डिप्लोमा प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की गव्हर्नमेंट कॉलेज आम्हाला पाहिजे आहे तर आम्हाला ते मिळेल का नाही. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर पहा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक डेट्सवर घेऊन जातो आहे. या ठिकाणी जर तुम्ही गेलात डिप्लोमाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तर त्या ठिकाणी तुम्हाला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं, जर याचा व्हिडिओ लागत असेल तर कमेंट करा, रजिस्ट्रेशन how to registration करायचं कसं, हे सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. ठीक आहे. तर त्यानंतर या ठिकाणी जर खाली इम्पॉर्टन्समध्ये गेला तर या ठिकाणी एक इम्पॉर्टंट डेट्स म्हणून ऑप्शन आहे. त्याचबरोबर तुम्ही कट ऑफ देखील चेक करू शकता. मागच्या वर्षीच्या ठिकाणी 2024चे कॅप राऊंड 1, 2, 3, मागच्या वर्षीचे कट ऑफ जास्त होते, ह्या वर्षी रिझल्ट कमी लागलेला आहे, त्यामुळे कट ऑफ कमी होणार आहे. ठीक आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आता आपण डेट्स जर पाहायला गेलो, इम्पॉर्टंट डेट्स, तर याची मी या ठिकाणी पहा की सगळ्यात पहिले जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे ते 20 ते 16पर्यंत आहे. तर 16च्या पुढेही जाऊ शकतं, कारण त्या ठिकाणी स्टार मार्क्स केलेला आहे. स्टार म्हणजे त्याच्या पुढेही ते रजिस्ट्रेशनची डेट वाढू शकते. ठीक आहे. तर पहा आता या ठिकाणी पहा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि कन्फर्मेशन. पहा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि कन्फर्मेशन जे आहे ॲडमिशनची, त्याच्यात दोन स्क्रुटिनी असते, एक ई स्क्रुटिनी असते, एक फिजिकल स्क्रुटिनी असते. ई स्क्रुटिनीमध्ये काय, तर तुम्ही ऑनलाईनच ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. आणि फिजिकल स्क्रुटिनी म्हणजे काय, तर तुम्हाला एखाद्या तुमच्या आजूबाजूच्या जवळपासच्या कॉलेजमध्ये जाऊन ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करायचे असते. तर या ठिकाणी त्याची देखील डेट आहे, कधी कधी करायचं आहे तर ती डेट सांगून देतो. ह्या डेट्स लक्षात ठेवायच्या आहेत, हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवायचा. तर ते 20/5 ते 16/5, 16/6 दरम्यानच करायचं आहे. ठीक आहे. आता पहा या ठिकाणी त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ती डिस्प्ले होत असते, जी आहे 18/6ला डिस्प्ले होणार आहे. त्यानंतर आहे जी सबमिशन ऑफ गायडन्स, म्हणजे तुम्हाला जे जमा करायचं आहे फिजिकल आणि स्क्रुटिनीचं ते 19/6 ते 21/6 या तारखेला जमा करायचं आहे. ठीक आहे. तर ह्या काही इम्पॉर्टंट डेट्स आहेत. आणि तुमची जी फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे ती लागणार आहे 23/6ला. 23/6/2025ला जी आहे ती इम्पॉर्टंट म्हणजेच फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. त्याच्यावरती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे.
आता पहा, ही होती काही इम्पॉर्टंट डेट्स. इम्पॉर्टंट डेट तुमच्या लक्षात आली. मी एकदा परत एकदा रिपीट करतो, कारण की ह्या डेट जर हुकल्या तर सगळं चुकतं. तर पहा, या ठिकाणी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही 18ला लागणार आहे. ठीक आहे. 18ला लागल्यानंतर तुमची ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनी जी आहे ती 16 ते 21 तारखेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. ठीक आहे, या तारखेतच करायची आहे. नंतर भरपूर विद्यार्थी म्हणतात नंतर केली तर आमचं राहिलं, आमच्या डेट लक्षात नव्हतं, त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जायचा आहे. आणि ज्यावेळेस जी फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे ती 23 तारखेला लागणार आहे. ठीक आहे, तर ह्या होत्या काही इम्पॉर्टंट डेट्स. आता पहा, या ठिकाणी तुमच्यासमोर मी एक काही महत्त्वाचे टॉपिक्सच्या समोर एक या ठिकाणी आहे filling option form CAP round 1. CAP round 1चा form कधी होणार आहे, तर फायनल मेरिट लिस्ट ज्यावेळेस लागेल त्याच्यानंतर कॅप राऊंड 1च्या डेट्स रिलीज होतात, ते देखील मी व्हिडिओ बनवणार आहे. Allotment list of CAP round 1, cap राऊंडची allotment list लागते, तुमचा नंबर लागला आहे की नाही हे लागतं, याच्यात कळतं. त्यानंतर आहे filling option form CAP round 2, cap round 2चा option form असतो, त्यानंतर त्याची अलॉटमेंट लागते, त्यानंतर कॅप राऊंड 3चा आणि त्याचे अलॉटमेंट असं असतं. आणि काउन्सिलिंग राऊंड असतो, म्हणजे ज्यावेळेस तुमचा जर नंबर लागला तर त्या कॉलेजला जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, काउन्सिलिंग करायचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी जाऊन डॉक्युमेंट जे ऑनलाईन अपलोड केलेले आहेत त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्या कॉलेजला लागला, गव्हर्नमेंट असेल, प्रायव्हेट असेल किंवा इतर कोणत्याही कॉलेजला लागला, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. आता कॉलेजची बेस्ट लिस्ट आणि बेस्ट कट ऑफ मी पुढचा व्हिडिओ त्याच्यावरती बनेल. जर तुम्हाला आवड असेल तर कमेंट करा आणि तुमचे मार्क्स, एक्सपेक्टेड मार्क्स, तुम्हाला कोणतं कॉलेज लागत आहे आणि गव्हर्नमेंट लागते की प्रायव्हेट किंवा मग तुमचे ब्रँच कोणती लागत आहे, ही संपूर्ण माहिती मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला पर्सनल मेसेज करून तुम्हाला त्याची माहिती सविस्तर देणार आहे. ठीक आहे. तर आता डिप्लोमा भरपूर जण म्हणतात की अवघड आहे का? डिप्लोमा हा अवघड नाही आहे, एकदम इझी आहे आणि हा एकदम समजणारा विषय आहे. म्हणजे समजा आता मी जर सांगायचं ठरलं तर 12वीनंतर तुम्हाला काय करावं लागतं, तर CET द्यावं लागते, मग इंजिनिअरिंगला डिग्रीला फर्स्ट इयरला ॲडमिशन भेटतं. पण डिप्लोमाचं तसं नाही. 3 वर्ष डिप्लोमा जर केला तुम्ही, 3 वर्ष डिप्लोमा केल्यानंतर तुम्हाला काय करणार, तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयरला डिग्रीला ॲडमिशन भेटतं, हे तुम्हाला माहिती असेल. तर याचा एक फायदा होतो की CETमध्ये मुलांना कमी मार्क्स पडतात, 10वीला जास्त पडतात, 10वीच्या बेसवर त्यांचा नंबर लागून जातो. पण CETला जो स्कॅम चालतो त्याच्यावरती विद्यार्थ्यांना मार्क्स पडत नाही, मग ते मार्क्स पडत नाही त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं काय होतं किंवा शैक्षणिक नुकसान होतं. त्या शैक्षणिक नुकसान न हो म्हणून डिप्लोमा एक बेस्ट टेक्निकल एज्युकेशन आहे, जे तुम्ही घेऊन तुम्ही 3 वर्षात देखील नोकरी करू शकता किंवा डायरेक्ट सेकंड इयरमध्ये डिग्रीला ॲडमिशन घेऊन देखील तुम्ही इंजिनिअरिंग कंप्लीट करू शकता. तुम्हाला जे ऑप्शन निवडायचं आहे ते तुम्ही निवडू शकता. आणि डिप्लोमा हा लो बजेटमध्ये आहे. जर तुमचा गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागला तर तुमच्या caste wise fee असते, तर ती काय कमी नसते. समजा OBCवाल्यांसाठी 7,000 असेल आणि बाकीच्या ST SCसाठी 4,000 असेल आणि त्याच्यासाठी स्कॉलरशिप म्हणून तुम्हाला ती मागे येऊन जाते आणि निम्मे कॉलेजला जाते. ठीक आहे. तर ही होती काही इम्पॉर्टंट माहिती. तर अजून काही माहिती लागत असेल तर कमेंट करायची आहे की इम्पॉर्टंट तुम्हाला जे जे मी व्हिडिओमध्ये सांगितले कमेंट कराल ते सगळं कमेंट करा. तुम्हाला जे लागतं ते संपूर्ण टॉपिक्सवर व्हिडिओ येतील. विद्यार्थी मित्रांनो, फक्त एक चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.